तिकडे तू घेऊन सांग तू इतका टाटा तू वेट तयार कर पुढे बोल तू मी

कोणी कारवाई करत नाही कोणी त्यांना विचारत नाही सापडले तर त्यांना ते बाबा दोनशे ते पाचशे लोकांच्या जीवनात आहेत ना ट्रॅक्टर रस्ते उभे त्याच्यावर घुसून जात आहे तेच मरत त्यामध्ये घुसून जाते त्यांना रेडियम नाही त्यांना कुठे अंधारामध्ये लोक डायरेक्ट गाडीमध्ये घुसतात ट्रॅक्टर जास्त झालेला आहे पण तुम्ही ते करत सगळे कॉम साइड लो बकायचालेला 313 मध्ये जाती पुढ घंटा बी कायते आपण ही लापी पुलिसला सांबो कोड इशार करा समोरच्याकडे एक प्रोजेक्ट मिळवतो पुरी कसे जाता म्हणजे गुळट तसा सुळट तसा कसे जाता म्हणजे याच्यासाठी आपल्याला तर तुम्ही त्यानंतर आपण अधिकाऱ्यांची भेट घेतलेली आहे बैठक घेतली त्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना नेमकं काय सूचना देण्यात आल्या काय काय त्रुटी नाही अजून मी ट्रान्सपोर्टकडच्या विशेष आरटीओ अधिकाऱ्याचा ओ अधिकाऱ्यांना बोलून बोलून राहील एसपीला सुद्धा बोलून पोलीस अधिकारी आणि आरटीओ डिपार्टमेंट दोघांनी या ठिकाणी बोलवलं जाईल कारण आजकाल शहरवासी सुद्धा सगळ्या ट्राफिकमुळे खूप परेशान आहे कुठेही कोणी गाडी चालवतं कुठेही डिसिप्लिन पाळत नाही ट्रकच्या बाबतीवर मोठमोठे ट्रक आहेत ट्रेलर आहेत त्यांना टेलर टेल सुद्धा नाही कसं ट्रॅक्टर सुद्धा आहेत त्यांना सुद्धा रेडियम सुद्धा नाही मागे ट्रक आहेत त्यांना रेडियम सुद्धा नाही मागे मग टास्टीच्या वेळी या गाड्याकडे फेल झाल्या किंवा ओव्हरटेक करायचं असेल तर अनेक वेळेला अपघात होत आहेत आणि म्हणून मी राष्ट्रीय चर्चा करणार आहे आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करणार आहे की एक मुंबईलाच सर्व राज्याचे अधिकारी आहेत मंत्री आहेत त्यांची बैठक घेऊन हे नियम नियम आहेत पण ते पाळले गेले पाहिजे त्या संदर्भामध्ये आपल्याला सक्तीच करावी लागेल विनाकारण निर्माणात लोक त्या ठिकाणी आणि म्हणून आज नाशिकला सुद्धा मी अधिकाऱ्यांशी चर्चा करणारे आलेले आहेत आणि त्यांच्या संदर्भामध्ये अं सूचना देणारे कडक सूचना देणारे जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समिती आहे रस्ते सुरक्षा समिती त्यांची बैठक तेवढ्या चार म्हणजे बंद होण्यासाठी अतिक्रमण आहे शहरामध्ये पण पोलीस कलेक्टर ऑफिस किंवा महापालिका पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा येईल त्यावेळेला सर्वांचीच आपण त्या ठिकाणी बैठक घेऊन मला तसं काही खातं नाही वाटतं मंत्री म्हणून सार्वत्रिक जबाबदारी mm. आहे जरपुरात लोक जात आहेत लोकांचे जीव जात आहेत लोक आहेत अशा आपल्या चुकीमुळे अनुशासन इत्यामुळे मला असं वाटतं की त्या संदर्भामध्ये मी सर्व अधिकारी एकदा बोललेला जिल्हाधिकारी पण नाहीये बाहेर ट्रेनिंगला गेलेले आहेत या संदर्भात निश्चित आपण खबरदारी घेऊन चर्चा केली नियम नेमकायक बसलेले आहेत आपल्याशी बोलायचं म्हणून इकडे आलो आधी पण त्या संदर्भामध्ये मी त्यांना सूचना देणार आहे की अशा पद्धतीने तुम्ही काही नियंत्रण ठेवा ना का कोणी कुठे गाडी उभं करतो कुठे आसाऱ्या जवळपास दहा दहा फूट बाहेर खूप स्टील कंपनीतून निघालेल्या आणि तुम्ही अशा पद्धती लोकांच्या अनेक आणि अनेकप्रेमा अपघात झालेले आहेत आज झालेला असतलं नाहीये अनेक वेळेला अशी परवानगी आहे का की तुम्ही त्या बॉडीच्या बाहेर ट्रकच्या दहा फूट तुम्ही आसऱ्या ठेवा बरोबर नाही त्याला कुठे काळजी घेत नाही कुठे लाल दिवा लावला पाहिजे तो कुठे लावत नाही लहान कपडा तरी बांधला पाहिजे तो सुद्धा नाही त्यामुळे रात्रीच्या वेळी आसारे दिसत नाही लोकांना वाटतं आपण ट्रकच्या जवळ जा जाते पाच फुटार दहा फुटापर्यंत पन्नास फुटपर्यंत आसारेच बाहेर आहेत त्यामुळे असे अपघात होत आहेत मला वाटतं त्या संदर्भात आज ट्रकचा ड्रायव्हर तर तिच्यावर गुन्हा दाखल झाला ट्रकच्या मालकावर सदोष मनुष्य गुन्हा दाखल झाला आणि त्याचबरोबर तिथून ही आसारी भरली गेली त्या कंपनीतून त्यांची जबाबदारी पण त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे यापुढे सगळ्यांनी खबरदारी घ्या नुसतं ट्रक मालक आणि ट्रक चालकाची जबाबदारी नाही तर ज्यांच्या कारखान्यातून हा माल भरला जातोय त्यांची सुद्धा जबाबदारी आहे त्यांनी काही खबरदारी घेतली पाहिजे काही नियम पाळले पाहिजेत नुसतं भरून दिला माल आता किती आहे ओरडोड आहे किती कमी जास्त तरी बघितलं जाईल पण अशा पद्धतीने बारा बारा दहा दहा फुट पटापटापुटी जर बाहेर असायला ठेवल्या तर अभ्यास होणार आहे आणि गुन्हे टाळण्यासाठी आपल्याला नियमाची कडक अंमलबजावणी करावी लागेलच आहे या बाकीच्या नियमांचं म्हणून मी त्या संदर्भामध्ये पोलीस अधिकाऱ्यांना बोलवलेला आहे त्यांना मी सूचना देतोय आरटीओ डिपार्टमेंट आहे हायवेचे अधिकारी आहेत त्या त्यांना सुद्धा बोलवलं कारण त्यांची गस्ती घालणाऱ्या गाड्या असतात कुठे गाडी फेल झालेली आहे त्याला खरं गार्ड करायला पाहिजे त्याला काहीतरी ट्रायंगल असतं धोक्यात रेडीम लावलं ते लावलं पाहिजे कळतं की ते काहीतरी आता वाहन थांबलेलं आहे काही ते फेल झालेलं आहे काळजी घेतात लोक पण काहीच नसेल तुम्ही नुसत्या गाड्या उभ्याकडे चालले कसं होईल ट्रॅक्टरच्या बाबतीत अनेक अपघात ट्रॉल्यामध्ये गाड्या घुसून दिल्या मिळवतात रात्री ट्रॉल्यांना कुठे रेडीम पट्टी नाही कुठे टेलल्यानंतर कुठेच नाही आणि त्यामुळे अनेक अपघात होतात आणि म्हणून आता आम्ही निर्णय केला की आमच्या पक्षातर्फे सुद्धा भारतीय जनता पक्षातर्फे आता आम्ही रेडियम लावायची मोहीम सगळ्या मार्केट किंवा जाऊन सगळ्या शंभर टक्के ट्रॅक्टर आता आम्ही रेडियम पण आमच्याकडून सीएसआर मधून असेल कोणी सोशल असेल कोणी एनजीओ असेल ते पण आम्हाला मदत करतील पण आम्ही त्या ठिकाणी स्वतःहून ते लावणार आहोत आणि शहरातल्या ट्रॉफिक त्याचं नियोजन चुकीचं कारण शहराच्या उद्या कोणाखाली कोणताही रस्ता बंद होतो कोणताही चालू खूप काम चालू होतो सगळ्यात जास्त आत्महत्यामुळे समन्वय नाही सगळ्यात माझं आणि कुंभमेळा येणार आहे कुंभमेळ्याचा दिवशी जो अजून फ्लायओव्हर होणं गरजेचे तर त्याचं नियोजन आणि या सगळ्या गोष्टींवर आपण फोकस करणार निश्चित एक दोन चार ते जाऊ द्या आम्ही पुन्हा तुमच्याकडे भेट घेऊ आठ दिवसामध्ये या संदर्भात सगळ्या मीटिंग म्हणजे कुंभमेळा मंत्री मी आहे त्या संदर्भामध्ये कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये मोठी विस्तृत बैठक कारण आता उशीर होत चाललेला आहे आपला फार वेळ नाही आपल्याकडे चार पाच वर्षाचं नियोजन आहे पण आता दोन वर्ष आपल्याला राहिलेले आहेत निश्चित त्या संदर्भामध्ये एकच आठवड्यामध्ये पुढच्या आठवड्यात थो, चार पाच सहा दिवसामध्ये मोठी विस्तृत बैठक या माननीय मुख्यमंत्री मोदी सांगितलं की जाऊन लगेच बैठक या अधिकारी म्हणतात की बाबा आपलं उशीर व्हायला नको आपल्याला मोठी कामं करायचे विषय आहेत अनेक विषय आहेत त्यासाठी तातडीने आम्ही या ठिकाणी बैठक घेऊन सगळे जे विषय आहेत आपलं काय म्हणणं आहे ते आम्ही त्या ठिकाणी विचारात घेऊ कारवाई करतो नाही पालकमंत्र्यांची गोष्ट असं काही नाही पण निश्चित थोडा उशीर पालकमंत्रीच राहिलाय मला वाटतं की लवकरच संक्रांत येऊ द्या संक्रांत संक्रांत येऊ द्या संक्रांत जाऊ द्या संक्रांतीनंतर मला वाटतं आपण सूत्र कधी आली पक्ष जे देतील ती जबाबदारी सूत्र घ्यायला आलेलं नाहीये संक्रांतीचा झाल्यावरच होईल जाऊ त्या सत्रात जाऊ त्यानंतर मला वाटतं निर्णय होईल ऑलरेडी पद्धतीच्या संदर्भामध्ये मस्त कुटुंब आहे त्या कुटुंबियांना धोका आहे अशा स्वरूपाचा आरोप बजरंग सोनम यांनी केला आहे राजीनामा घ्यायचा नाहीये मात्र या प्रकरणामध्ये सीआयडी देखील माहिती देण्यासाठी टाळाटाळ तार करते असं त्यांचं म्हणतो मला वाटतं मान्य मुख्यमंत्री मोदी स्वतः लक्ष घालता विषयावर ते स्वतः गृहमधली सुद्धा आहेत अतिशय उच्च सगळ्या चौकशी सुरू आहेत ज्या ज्या प्रमाणे मागण्या झाल्या त्याप्रमाणे सगळ्या अधिकारी त्या ठिकाणी काम करत आहेत आणि अतिशय वेगाने अतिशय गती या प्रकरणामध्ये आता आलेली आहे सगळ्या लोकांच्या चौकशी आपल्या सगळ्यांच्या समोर येत आहे कोणाचे फोन काय मला असं वाटतं की चौकशी झाल्यावर या बाबतीमध्ये निर्णय होईल पण चौकशीमध्ये कुठेही दिरंगाई होणार नाही कोणालाही पाठीशी घालता जाणार नाही वारंवार मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या सांगितलं तीनशे दोन दाखल करा मान्यता मोठा दाखल करावा मी सांगितलं सगळ्या कायदेशीर बाबत बाबी तपासल्या जातील त्या त्यांच्या निर्णय होईल मान्य मुख्यमंत्री आपल्याला माहिती आहे त्या संदर्भामध्ये त्यांचा अभ्यास अधिक गाडा आहे ते स्वतः एल एलबी आहे एलएलबी एल आहेत वकील आहेत त्यामुळे ते कुठे कोणाला पाठीशी घालणार नाही याची आपण तो धनंजय देशमुख टॉवर आंदोलन करत आहेत त्यांना कारवाई करावी या मागणीसाठी गावकर पण देत आहेत आणि गावकरीवरून पुढच्या मागणीची धमकी देत आहेत मला वाटतं तिथे प्रशासन आहे ते एवढं काळजी घेऊन निवडणुका त्या ठिकाणी कारवाई करतील निर्णय घेतील सक्षम सक्षम असलेल्या आर्थिक आर्थिक सक्षम असलेल्या बहिणींनी लाटरी बहिणी योजनेचा फायदा घेऊ नये गुन्हे दाखल होऊ शकतात तर माझं आवाहन यांनी काल एवढा केलं तर नेमकी शासनाची काय भूमिका नेमके काय म्हणजे काल पैसे जमा करावे ज्या आहेत त्यांनी त्या योजनेतला नाही असं पुढे असं पैसे नाही त्याच्यापूर्वी जे पैसे गेले ते गेले त्याच्या पुढे तरी असं नको आहे त्यांनी स्वतःवरच स्वतःचा अर्ज काढून घ्या असा मागे घ्यावा असत माहिती घेतो काय मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी मुंबई महापालिकेचे जे रुग्णालय आहेत त्या ठिकाणी औषधांचा पुरवठा पूर्ण झालेला आहे विदर्कांनी त्या ठिकाणी औषध पुरवठा दिलेला नाही कारण त्यांची बाकी आहे त्या संदर्भात नेमकं काय शासनाच्या उपचारांना अपेक्षित गेल्याच बैठकीमध्ये मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये मी हा विषय सुद्धा मीच मांडलेला होता की काही दिवसापासून तिथे ऑपरेशन होत नाहीये ऑपरेशन हार्टचे ऑपरेशन ऑपरेशन होत नाही काही थकबाकी झालेली आहे निश्चित आहे मुख्यमंत्री मोदींनी तात्काळ त्या ठिकाणी कमिशनरशी संपर्क साधून त्यांना सूचना दिलेल्या आहेत मला वाटतं आता हे सुरळीत झालेलं असेल नसेल झालं तरी पण मला वाटतं या दोन तीन दिवसामध्ये कुठेही कोणाची थकबाकी राहणार नाही अशी काळजी शासन घेईल हो प्रतिमा खराब होऊ नये अशा पद्धतीचं काही काम वक्तव्य करू नका असं काल अमित भाईंनी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे नेमकं काय या बैठकीत सांगण्यात आलं नेमकं काय कोणाकडे इशारा होता होतो मी व्यवस्थेमध्ये होतो त्या बैठक म्हटलेला त्यानंतर बैठक झाली त्या बैठकीला तुम्ही होता त्या बैठकीमध्ये आम्ही शाहटी असं म्हटलंय का की सरकारची प्रतिमा खराब होणार नाही त्यामुळे अशा काही सूचना सांगण्याची गरजच नाही मला पण अमित भाईंनी सांगितलं त्याचं वावग काय सरकारची प्रतिमा ग्रामरी स्कूल स्टेटमेंट करू नका परस्पर म्हणजे चुकीचं काय आमची जबाबदारी तसं आमच्या वरिष्ठांची सुद्धा आम्ही पण खाती सुद्धा देतो की बाबा स्टेटमेंट करू नका त्या वास्तव बोलू नका आपल्याला जेवढी माहिती आहे किंवा आपल्या खात्याशी संबंधित तेवढंच बोला त्याचं काय आठवड्यामध्ये आणि काँग्रेसचा जो काही वाद मध्ये सुरू आहे त्या पार्श्वभूमीवर आपला देशद्रोही ठरवण्याचं काम काँग्रेस करत आहे असं करू नये अशा स्वरूपाचा त्यामध्ये सूचक इशारा सामनाचा देण्यात आलाय आणि एक प्रकारे काँग्रेसवर टीका देखील आता महाविकास आघाडीमध्ये आता सगळं काय म्हणतात बिघाडी झालेले म्हणू किंवा सगळं सैराट झालेलं असं पण म्हणू काय त्यांच्याबद्दल काय बोलावं सगळे एकमेकांविषयी भांडतायत बोलतायत एकमेकाला दोषारोप देत आहेत एकमेकांवर आरोप करतायत ते आता सोबत राहणार नाही हे सूर्यपक्ष इतकं स्वच्छ आहे त्यांची महाविकास आघाडीनं सगळी तुटलेली आहे म्हणजे दुसरी इथे राज्यातलेच नाही देशभरामध्ये पश्चिम बंगाल पासून बघा सगळेच बघा त्यामुळे मला असं वाटतं की क्षणिक थोडं आपापले कुटुंब वाचवण्यासाठी तिथे आघाडी होती पण आता त्यांनी बघितलं देशभरामधून त्यांना कोणीही प्रतिसाद मतदार देत नाही सगळी अतिशय दैनावस्थानेची झालेली आहे ते राज्यामध्ये ते विचारून नका काय झालं तुम्हाला माहिती आहे कसं चाललं नाही मला वाटतं की ती आता आघाडी राहिलेलीच नाही त्यामुळे तसे ते वेगवेगळ्या निवडणुका लढतील आणि देखील आपल्या समोर येतो आणि आगामी आगामी महापालिका निवडणुका आहेत त्यामध्ये महायुती एकत्र लढणार किंवा कसे कारण आता नाशिकमध्ये शिवसेनेची जे पदाधिकारी ते अनेक बाहेरच्या लोकांना येत आहेत जेणेकरून त्यांच्या बाहेर करून वाढलं त्यामुळे भाजपमध्ये आज सी आपल्या जागा कमी होतो हा ज्या त्या पक्षाचा प्रश्न आहे कोणी कोणाला घ्यावं कोणी कोणत्या पक्षामध्ये जावं त्यांना कोण ठाकू शकतं कुठे कुणी जाऊ शकतं बाबीशी लढणार आहोत काय का। या संदर्भामध्ये अध्यक्ष आहेत चव्हाच आहेत रवीजी किंवा मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी हेच त्या बाबतीमध्ये निर्णय घेतील ते सांगू शकतील पण कार्यकर्त्यांचा आग्रह स्वबळावर राणावून महापालिका भाजपा विचार चांगलाय स्वबळावरच्या प्रत्येक निवडणूक स्वबळावर भाऊ एम निर्णय आर भाऊ एमएसआरडीसी ने शक्तीपीठ महामार्गासाठीची परवानगी मागितलेली आहे पर्यावरण मंजुरीसाठी केंद्र सरकारची तर महाराष्ट्र परवानगी खेळच थोडं चुकीचं असतं बरं वाटतं माझ्याकडे तो विषय आलेला आहे आम्ही पुढच्या आठवड्यात आता आम्ही कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी आम्ही आता ज्या ठिकाणी कुंभ सुरू आहे त्या ठिकाणी तीन सगळे अधिकारी घेऊन तिथे आम्ही पाहणी करणार आहोत किंवा खूप सुंदर नियोजन आज उत्तर प्रदेश वरून कुंभच्या ठिकाणी घेतल्यावर मला असं वाटतं की आम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहणी करू काय काय आपल्याकडे करतात सरकार घेऊ आणि आपण जे त्या संदर्भामध्ये पर्यावरणाचं थोडस आहे पण दिल्लीला बैठक चर्चे संदर्भावर करणार बाबतीमध्ये बहुतेक या पाच सहा दिवसाला होईल ते लवकरात लवकर हा आपण प्रश्न आहे तो मार्गी जमिनी भू संपादित केल्या होत्या तेच शेतकरी अधून एक पैशासाठी आणि दुसरीकडे आपण सिहस्ताची तयारी करतोय ज्या शेतकऱ्यांना अद्याप त्यांचा मोबदला मिळाला नाही अनेक वेळा ते मुख्यमंत्र्यांना भेटले खरं खर ज्या जमिनी आपण अक्वायर करतो त्यांना पैसे दिलेच गेले पाहिजे त्या ठिकाणी दिले गेले पाहिजे वर्षानुवर्षी जमीन आपण त्याच्या घेतलेल्या आहेत पण मधल्या काळामध्ये काही त्यांना सोडून दुसऱ्या लोकांनाही पैसे दिले गेलेत ही गोष्ट समोर आलेली आहे ही माहिती समोर आलेली ही गोष्ट समोर आलेली आहे ही माहिती समोर आलेली आहे मला वाटतं त्याची चौकशी झाली पाहिजे एकदा किंवा ज्या जमिनीची गरजच नाही अशा जमीनचे तुम्ही पैसे घेतात ते लाटतात आणि ते बिचारे लोक वर्ष वर्षे आपल्याकडे जमीन त्यांनी ठेवून दिलेले आहेत आम्ही आरक्षण टाकून दिलेलं आहे त्यांचा काय दोष आहे त्यांना पैशाला दिले गेले पाहिजे पण ते का दिले गेले नाही नियम कुणाला दिले गेले ते आता कमिशनर आल्या होत्या आयुक्त महापालिकेच्या त्यांनाही सांगितलंय की अशी सगळे लोक हुडकून काढा यापूर्वी देखील भूसंपादनाच्या सगळ्या संदर्भात अनेक तक्रारी झाल्या मात्र चौकशी ती कारवाई होत नाही आताही पुन्हा साठ कोटी रुपया पंचावन्न कोटी रुपया प्रकारे चौकशी नेमलेली आहे महापालिका मात्र ही चौकशी आणि विशेषतः मला वाटतं आपल्याला कशी चौकशी होते काय निर्णय होतो काय कारवाई होते आपल्या समोर येईल सध्या जे दोषी आहेत त्यांनाच चौकशीचा आवाज बनवण्याचं काम केलं असं होणार नाही अशाच वरिष्ठ पार्टर चौकशी करू तर मला वाटतं जे आपल्याला ऐकले सक्षम आहेत मला वाटतं त्या त्याच्या पार प्रकार चौकशी करू अमित शहानी काल बोलताना असे म्हटले की शरद पवारांनी काय म्हणतात लगा फटकाच राजकारण केलं आता उद्धव ठाकरेंना देखील घडत केलेली आहे उद्धव ठाकरे केलेली आहे कशा पद्धतीने आपण बघतोय चांगलं बघतोय खोट काय यात खोटं काय हे मी बरोबर सांगितलेलं आहे ठीक मागे म्हटलं की पवार साहेब तर या सगळ्या फोटाफुडीच्या विद्यापीठाचे कुलगुरू आहेत मी आम्ही सांगितला आपल्याला सांगितलं मी ते सांगितलंय खरं ही सुरुवात त्यांनीच केलेली आहे आज त्यांचं घर फुटलं म्हणून त्यांना वाईट वाटतंय ती सुरुवात कोणी केली काँग्रेस फोट्याचं काम कोणी केलं ते मुख्यमंत्री कसे झाले आता समोर आहे आणि उद्धवजी आमच्या सोबत होते पंचावन्न जागांच्या चिंतवूनशे पाच म्हणजे एवढं बहुमत असताना ते काँग्रेसकडे जाऊन बसले सुरग्या बाळासाहेबांच्या सगळ्या विचारांना तिलांजली दिली पवारसाहेबांकडे जाऊन बसले मग त्यांना गद्दार नाही म्हणायचं पाठी बसलं नाही म्हणायचं मग काय म्हणायचं प्रामाणिक म्हणायचं बोलले बरोबर बोलले सगळेच बोलताय ते हो आगामी महापालिका निवडणुकांच्या आहे जे पक्ष सोडून गेलेले आहेत ज्यांनी लोकसभा विधानसभेच्या विरोधात काम केलं त्यांना परत घेण्याच्या प्रयत्न आहेत आमच्या आमदारांनी असं भूमिका घेतली की अशा लोकांना घेऊ नये पक्षात वरिष्ठांच्या त्या संदर्भामध्ये असा एखादी निर्णय कुठे घेतला जाणार नाही सर्वांना विश्वासात घेऊन आमदार असतील आमचे पदाधिकारी असतील सगळ्या पदाधिकाऱ्यांनी विश्वासात घेऊन हा निर्णय केला जाईल असं आला झालं तिकडे लढला कपडे झटकू इकडे आला तिकडे विरोधामध्ये काम केलं होता लोकांची माराव्या लोकांचे त्याला का असं इतक्या सहजासहजी होणार नाही सर्व विचार कुठं झाले होईल कार्यकर्त्याकडे वाकड्या नजरेने पाहिल्यास पालकमंत्री काय असतो ते दाखवून देऊ असं काल गुलाबराव पाटील म्हणाले एकूणच जळगावच्या पालकमंत्री पदावर त्यांनी दावा केलेला दिसून येतोय गुलाबराव पाटील कार्यू काय तुमच्या विरोधकांना शब्द रोखील कशा स्वरूपाचा तिळकू द्या विशेषतः एकनाथ खर्च आहे पुढे मला सांगितल्या का पूर्व सध्याला कशा लाभ उद्धव ठाकरे नाही विरोधक पण ते आमचे मतभेद असतात राजकीय मतभेद असतात पण आम्ही काही प्रकारचे दुष्बर जाऊ काही प्रकारच्या ज्वार होतो असं कुठेच नाहीये हे अपवाद असतो त्या गोष्टीला एका पक्षामध्ये पण असं सर्वत्रिक नसतं त्यामुळे आम्ही भेटत असतो गोड होत असतो प्रत्येकाने पद मात्र घालतात माणसाचा वापर करून असं एकू टाक खरंय <laughs> पतंग आपल्याकडे मोठ्या प्रमाणात विशेष करून येवला ना नाशिक या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पतंग महोत्सव साजरा केला जातो पण या पतंगामुळे आपण बघितलं असेल अनेक लोकांचा जीवही जातो म्हणजे पक्षी प्राण, प्राण। पक्ष्या तर जातोच पण त्याबरोबर स्कूटरवर चालणारी माणसं असतील पण मुलं मुली असतील किंवा नागरिक असतील ज्यांनाही खूप मोठा आपण दुम्ही दाखवतात कि व किती लोकांना त्रास झाला किती लोकांना प्राणही पमावे लागले किती जखमी झाले मला वाटतं संदर्भामध्ये माझ्याचा वापर पण करू नये निश्चित आपला सण आहे आपण त्याचा आनंद घेतलाच पाहिजे पण हे होत असताना कुणाचे जीवावर भेटणार नाही कुणाच्या घरामध्ये उगाच दुःख होणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे कारण ज्याच्या घरचं मुलाला मुलीला कुणाला जर लागलं किंवा त्याचा जीव जातो त्याच्या घरामध्ये काय चंदार होतो त्यामुळे मला असं वाटतं की